मध्ये चार मोठ्या आषाढी सह यात्रा भरतात, गर्दी मोठ्या प्रमाणात असते. आपण आता जर बघितलं की मोठ्या प्रमाणात आपल्या कार्यकर्त्यांची गर्दी इथे झालेली आहे, तर कुठंतरी भाविकांचं दर्शन सुलभ आणि सुरक्षित व्हावं म्हणून एक कॉरिडॉरचा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे.
होय,
तर आपल्या दृष्टीनं त्या कॉरिडॉरसाठी काय पावलं उचलण्यात?
निश्चित आपल्याला कल्पना आहे की गेल्या वेळी मी ज्यावेळेला आषाढीला आलो त्यावेळेला सुद्धा मी बाईट दिला होता, माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब त्यावेळेला होते. त्यावेळेलाही कॉरिडॉरचा विषय असेल किंवा ज्या धर्तीवर आता अयोध्येला राम मंदिर झालं, वाराणसीमध्ये आपण बघितलं असेल, काशी विश्वनाथला बघितलं असेल, उज्जैनला असेल, मथुरेत असेल, हे कॉरिडॉर तयार झालेत. पंढरपूरसुद्धा तिथे प्रायोरिटीमध्ये आहे आणि लवकरच आपल्याला ही गोड बातमी कळेल. भक्तांसाठी सुद्धा तिरुपती बालाजीच्या धर्तीवर सगळं सभागृह बांधलेलं आहे किंवा वेटिंगवर ते लाईनीत लोक असतात, हो, तर ते सुद्धा या ठिकाणी होईल. कुठली माहिती नाही.
कॉरिडॉर म्हणजे नेमकं काय ह्याच्याबद्दल संभ्रम आहे. मंदिर परिसरातलं पाडकाम होणार का अशी त्यांच्यामध्ये भीती आहे.
मंदिर परिसरामध्ये कुठेही हात लावला जाणार नाही. जे ते सर्व जुनं काम आहे, उलट ते आता आम्ही तर क्लिअर करतो आहे, स्वच्छ करतो आहे. पण आजूबाजूचा परिसर, कारण इथे खूप मोठ्या प्रमाणात भक्तगण येतात, आषाढी तर 10-10 लाख लोक या ठिकाणी येतात आणि त्यावेळेला पावसाचे दिवस असतात आणि म्हणून याची सुविधा कशी देता येईल, त्यांना सोयी कशा करता येईल, यासाठी उज्जैनच्या धर्तीवर, काशी विश्वनाथला आपण वाराणसीला बघितलं असेल त्या धर्तीवर, अयोध्येच्या धर्तीवर जसं अतिशय सुंदर काम त्या ठिकाणी झालं, भक्तांची सोय झाली येणाऱ्या, त्या पद्धतीने पंढरपूरमध्ये सुद्धा ही व्यवस्था आम्ही करू.
लोकसभेच्या वेळेस तुम्ही आला होता.